नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आमच्या घरी एक एक कार्यक्रम नेहमी सुरू असतात. तर बघा, मी आज नातीचा आमच्या अन्नप्राशांचा कार्यक्रम आहे, तर त्याबद्दल आम्ही इथं तयारी केलेली आहे बघा. तर सुरुवात करत आहे मी आंघोळीपासून.
हे बघा, आंघोळीसाठी पाणी घेतलेले आहे.
तर बघा, ही आंघोळीसाठी आम्ही छान पाणी तयार केलेलं आहे. डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत मालिशच्या, ते नंतर गंध पावडर ठेवलेला आहे बघा. आता मालिश करणार आहे. हिरव्या हिरव्या झाडीमध्ये मस्त स्नान घालणार आहे मी माझ्या नातीला, आमच्या अण्णा. छान बघा, मी मालिश करत आहे. छान मालिश करून मस्त आंघोळ घालणार आहे पिल्लूला आमच्या.
हो. आहा,
छान छान मस्त बसले पिल्लू.
छान छान मालिश.
मालिश झालेला आहे बघा. आता मस्त आंघोळ झाल्यानंतर आम्ही मस्त बसवून तपामध्ये छान छान. जा
वा,
शंभू शंभू.
बुडबुड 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 बुडबुड.
छान छान स्नान, छान छान स्नान करायले पिल्लू.
अनया.
बघा स्नान घालत आहेत बघा मम्म्या, मोठी मम्मी, बारकी मम्मी. छान छान मस्त स्नान करत आहे पिल्लू. पिल्लूला आमच्या झाले सहा महिने.
आहा, छान छान.
तर अन्नप्राशांचा कार्यक्रम करायचा आहे आम्हाला आज, त्याच्यामुळं सुरुवात केलेली आहे मी स्नानापासून. तर बघा <laughs> लेकरांना तर खूप पाणी खेळू वाटतंय ना बघा. छान छान. हा हा दम.
टाका तिने जाजवलेली पुन्हा तेच करेली.
करा करा.
तिला उठायचं उठायचं. हा. आहा आहा.
खेळा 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 पाणी. मस्त मस्त. आहा, छान छान. वर बघा, वर बघा. अनया. आहा.
झालं का?